बघा, हल्दी गेलं कोवरी धमाल करतात.
तरी दादा मी आवरा त्यांना बघितला मथुरचा कुठं आई शपथ खरं आवराने बघितलं काय टेन्शन. अरे बैल जोडी तू पण बैलाला सोडत नाही.
पण तुला भारी रे, तुझी बायको लग्नाच्या आधी चिंबोरे बिंबोरे बनवायला शिकली, चांगली रील्स व्हायरल झाले. हा. टॉप उपसला बोलतो जावनाचा बोलतो तुम्ही तिकडे जाऊन दोन बोलतो.
नवरा बाथरूमला गेले मग त्याला.
कुठे गेले इचर नवरा? अरे हो, फोनवर झाला असेल ना, थोड्याशा धमक्या बिमक्या येत असतील ना. कधी कोणाशी बोलले ना तुम्ही तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला सोडून जाईन, परत येणार नाही, मग तुम्ही दुसरी बघा.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आज चालले आम्ही कुठे चालले? निलजेला. निलजेला चालले आहो. अनुराधाच्या भावाशी हल्दीला, उद्या लग्नाला बी जाणार आहो ना आपण. त्याच्यानंतर ना परवा होळी. मग पिचकारी आणायची आणा मला उद्या.
बस पिचकारी के सगळा जाणू.
पिशव्या मला लय लोक देतात पिशव्या पोरांना अंगावर, पण मी काय केले घरानंतर आणि ठेवता अशाच. मग होळी लागायचा लोकांच्या अंगावर घ्यायचा.
माझा हल्दीन धमाल होईल का?
होईल ना.
नक्की?
नक्की नक्की.
निघायचं का?
निघू चल ना.
चला येतो मग.
येतो मग आम्ही तुमची निलजाला.
हा.
अनुराधा भेटेल ना आपल्याला?
हो.
तिला ब्लॉग मध्ये दाखवू आपण, नवऱ्याला बी दाखवू.
चालेल.
चला मग आता आपण नवरीची तिथून चालले पहिले.
कोल्याची नवरी.
माहित आहे. आणि नवरा निलजाचा एक पोरे बोलला तीस तरी लिहिलेला.
हा का?
बोलते नवरीची इथून की नवऱ्याची नाव आहे बरं सॅमीला विचारता, आत्ता विचारला नवऱ्याच्या इथून.
चला जायचं का मग?
आमचे ब्लॉग तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आम्ही चाललो होता अनुराधाचे भावशे हल्दीला. आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
हॅलो गाईच, आता बसलोय गाडीमध्ये आणि आता आम्ही निघतो हल्दीला जायला. अनुराधा ताईच्या भावाच्या हल्दीला चाललो निलजेला. तुम्ही साखरपुऱ्याचा ब्लॉग बघितलाच असेल. साखरपुऱ्याच्या ब्लॉगमध्ये जबरदस्त मजा केलेली, कॉमेडी सुद्धा केलेली.
मी नव्हता साखरपुड्याला.
आणि जायचं का मा?
जाऊ चल ना, गाडीचं चालू कर आपली.
चला तर आता मी गाडी चालू करतोय आणि जातोय आम्ही हल्दीमध्ये धमाल करायला.
तर गाईज, आम्ही पोचलो तर निलजी गावात. आता आम्ही ते देव मंदिरच आहे ना? कोणाचं मंदिर?
दिसतंय का मंदिर? देव दिसतंय का?
देव देव ना दिसत.
मग?
आम्ही ते पार्किंग लावली इथं देवाच्या समोरच. देवाच्या समोर म्हणजे हा, मंदिराच्या बाजूला.
मंदिराच्या बाजूला.
तर आम्ही चाललो आता हल्दी. आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू बघा. हल्दी गेलं कोवरी धमाल करतात.
काही थोडासा नाचलो, नाचून आलो इकडे जीन मटण खायला आल्या. बरं, थोडासा मटण पोटान गेल्यावर कसं जरा नाच पण येईल, पाय पण हलतील नाही का? तुम्ही घेतले ना हरका बाजू करायला आई. नमस्कार. चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो. भाई, तुला काही भाकर बिकर हो ना? चला आम्ही जेवता मस्त पोट भरून आता. ओके ना एकदम? चला जेवता आता मस्त.
काय पाहिजे बाया
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
सोनियाचे नादान माझ्या बाया बाया सोनियाचा. सोनियाचे नादान माझ्या बाया बाया हार मागता सोनियाचा हार. नाही नातांचं इथं स्टेजवर मजा ना दादा. बाया या बघताना वाटी ग, साधने माझ्या बाया भूकली हान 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 ग. स्वयंपाक करतो डान भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, स्वयंपाक करतो डान भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. बाया या बघताना वाट ग, माझ्या बाया या बघताना वाट ग. अगे साधने माझ्या बाया भूकली हान ग, साधने माझ्या बाया भूकली हान ग, बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. एकवीरा आईला, आईला भेटल्या बाया माझ्या सासनी, सासनी माऊल्या. बाया कोकणात आल्या, गेल्या जीवदानी डोंगराला. बाई कोकणात आल्या, गेल्या जीवदानी डोंगराला. जीवदानी आईला, आईला भेटल्या ना बाया माझ्या सासनी, सासनी माऊल्या. अगं स्वयंपाक करतो डाळ भात, जिरा मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळ भात, जिरा मिऱ्याची चटणी वाट. बाया या बघताना वाट ग, बाया, बाया या बघताना वाट ग. अगं सादरे माझ्या बाया भूक ध्यान ग, सादरे माझ्या बाया भूक ध्यान ग. सादरे माझ्या बाया भूक ध्यान ग, सादरे माझ्या बाया भूक ध्यान ग. त्यांनी दादा काल काय बैलाचं आगमन झालं तिथे. आई बारी आमची, थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची. थोडी सोपी गोष्ट नाही भावा तुफानला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा तुफानला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा तुफानला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा तुफानला हरवायची. थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची. थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा तुफानला हरवायची. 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 आमची पोटभरी करता काय तुमचा बाजार हुडका. आमची पोटभरी करता काय तुमचा बाजार हुडका. तुफान आला या आटचा अंतर ठेवून बाजूला सरका. तुफान आला या आटचा अंतर ठेवून बाजूला सरका. तुफान आला या आटचा अंतर ठेवून बाजूला सरका. तुफान आला या आटचा अंतर ठेवून बाजूला सरका.
आमची बरोबरी करत हाकाय तुमचा बाजार उरका, आमची बरोबरी करत हाकाय तुमचा बाजार उरका. तुफान आलाय आठ अंतर ठेवून बाजूला सरका. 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 नसतंय मागं लावतंय अगं वाऱ्यावाणी त्याची गती. नसतंय मागं लावतंय अगं वाऱ्यावाणी त्याची गती. तर आता माग बघू दे तुफानी अंतर ठेवले किती. अरे तर आता माग बघू दे जरा अंतर ठेवले किती. अरे तुफान बैलाची बैल जोडी, तुफान बैलाची बैल जोडी, त्या जोडीला तोड नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, त्या जोडीला तोड नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, त्या जोडीला तोड नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, त्या जोडीला तोड नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. अरे अरुण पाटीलची बैल जोडी, अरुण पाटीलची बैल जोडी, तुफान बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, तुफान बैलाला तोडत नाही. रायगड
लागला तरी मी कढई तापवली.
कट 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 कट
हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी सारा तेवढं बाई सारा, थोडं तरी सामान करा.
पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय. हे जाईल तिथल्या टवा माझ्या मथुरची हाय हवा. हे जाईल तिथल्या टवा माझ्या मथुरची हाय हवा. राहुल पाटील करतोय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा. आणि दादा करतोय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा. राहुल पाटील करतोय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा. आणि दादा करतोय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा. अरे जाईल तिथल्या टवा माझ्या मथुरची हाय हवा. जाईल तिथल्या टवा माझ्या मथुरची हाय हवा. राहुल पाटील करताय दवा नवीन लाखाचा बक्षीस लावा. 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 हे? हे?
मथुर करतय बाजी सर जाईल तिथल्या आट्यावर, जाईल तिथल्या आट्यावर, जाईल तिथल्या आट्यावर. पावर बुल मालक डेंजर, राहुल पाटीलची हाय पावर, राहुल पाटीलची हाय पावर, राहुल पाटीलची हाय पावर. गावागावात नावात त्याच्या होतो या गवगवा, गावागावात नावात त्याच्या होतो या गवगवा. राहुल पाटील करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा. राहुल पाटील करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा.
राहुल पाटील करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा. राहुल पाटील करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा.
मुंबई पुणे कराड सातारा रुपांचा आमच्या हैदरा, महाराष्ट्र किंग मथुर हिरा जनानू ठेवतय अड्डा सारा. साथीदारांची या जनतेची आहे हो त्याला दुवा, साथीदारांची या जनतेची आहे हो त्याला दुवा. यश दादा करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा. यश दादा करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा.
यश दादा करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा. यश दादा करतय दवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा.
अहो पाटील बाजा टोकत तुम्ही का बसलाय पाड्यावर, अहो पाटील बाजा टोकत तुम्ही का बसलाय पाड्यावर. कधीच पोचलाय वाड्यावर, आता मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
आमचा मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. आमचा मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
रियांश बाला बाजा ठोकत तुम्ही का बसलाय पाड्यावर. आपला मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. आपला मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
आमचा मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
आपला मथुर शर्यत
जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
होत्या जोडीला गाड्या किती होत्याच्या गुलाल पहिला पडलाय याच्या गुलाल पहिला पडलाय. अरे मग, हे दादा तुम्ही. तरी दादा मी आवरा त्यांना बघितला मथुरचा कुठं आई शपथ खरं आवरा नाही बघितलं काय टेन्शन. अरे बेधडक मारी धडप शिकारीचा तो वाघ, मथुर कधीच नसतय मागन साऱ्या अड्ड्यात लावतय आग. मथुर कधीच नसतय मागन साऱ्या अड्ड्यात लावतय आग. मथुर कधीच नसतंय मागन साऱ्या बेधडक मारी धडक शिकारीचा तो वाघ, बेधडक मारी जडपा शिकारी जातो. मथुर कधी तर असतंय मागण्या साऱ्या आट्याच्या लावतय आग. मथुर कधी तर असतंय मागण्या साऱ्या आट्याचं लावतय आग. मथुर कधी तर असतंय मागण्या साऱ्या आट्यावर लावतय आग. कारवेल लागतो, कारवेल लागतो, आता शर्यत जमवायला. कारवेल लागतो, कारवेल लागतो, आता शर्यत जमवायला. भावा दम लागतो, लय दम लागतो, आमच्या मथुरला हरवायला. भावा दम लागतो, लय दम लागतो, आमच्या मथुरला हरवायला. भावा दम लागतो, लय दम लागतो, आमच्या मथुरला हरवायला. भावा दम लागतो, लय दम लागतो, आमच्या मथुरला हरवायला. कारवेल लागतो, कारवेल लागतो, आता शर्यत आईचा निघतोय आम्ही ना खोटा पडत नाही हो कमी. आईचा निघतोय आम्ही ना खोटा पडत नाही हो कमी.
पुढे पडत नाही हो कमी.
आई तुझा लक्ष्मण दादा आला गो, आई तुझा लक्ष्मण दादा आला.
आई तुझा लक्ष्मण दादा आला गो, आई तुझा लक्ष्मण दादा आला.
आई तुझा रोशन दादा आला गो, रोशन दादा आला.
आई तुझा रोशन दादा आला गो, रोशन दादा आला.
आई तुझ्या दाराशी सुपारी गो, आई तुझ्या दाराशी सुपारी.
मथुर आणि महबूब आले, मथुर आणि महबूब. हा चांगला टॉप उपसला बोलतो जेवणाचा, बोलतो तुम्ही तिकडे जाऊन.
हो, जेवत होतो, 2 तास तिथंच होतो.
दोन बोलतो बकऱ्याचं कान घाले ना कालजा घाले सांगते.
सगळ्यांना माहिती आहे मी मटण मच्छी खात नाही.
हा. जाडी हो.
जाडी बोलते मला.
मग जाऊ नको, भूक लागली आम्हाला. चाललो फोटो काढून आलो नवऱ्याजवळ. नवऱ्याजवळ फोटो काढून येता. चला हल्दीला आले का आंब चोराला आले. गाई इधर बघा आंब बघा गौरत आंब.
रुपयांनी मला हरवला.
हा मग दे त्याला. हरवला तर 300 रुपयाची होती ना, 300. हा 300 300 होते ना रे. कसं काम नाही का?
आता नेक्स्ट टाइम भेटची ना तर तू जिंकला ना तर मला तुम्ही 200 द्यायचं. हा, आणि मी हरलो तर मग मी तुला देईन. हा? तू जिंकला ना तर तुम्ही मला द्यायचा आणि मी जिंकलो तर तुला द्यायचं.
तुला हरवीन सांगतो.
चालला जेवण केलं.
ये है नवरे की माँ. ये नाची नहीं, हमको नाचने नाचे हम और हमका पाय भी दुखे. अभी हम जाते हैं घर पे, हम नाच के थके.
अरे मग तुला आवड मोठं चांगलं कपडे घेतलं मी.
अरे नको, एक ना हे कपडे लोक बघले नांदीच ब्लॉग मध्ये ना तर तुला खोटे बोलतील.
तेव्हा पैसे मी दिल तर जायला हो लोक बोलतो बकरी बोलतो पैसे माझ्याला दिले.
नवरा कुठे? नवरा नवरा कुठे?
नवरा बाथरूमला गेले मग त्याला
हं?
कुठे गेले इचर नवरा?
पहिले फोटो कर ना.
अरे हो, हे नवरदेवाचा काही आमच्याकडे लक्ष नव्हता, याचा लक्ष होता फक्त बैलाकडेच होता. बरा झाला की याच्यावर काही लातबीत नाही मरली, नाही तर भाईला उद्या तुपानी पेरा. कसं वाटलं तुला हालत? ए पण तुला भारी रे, तुझी बायको लग्नाच्या आधी चिंबोरे बिंबोरे बनवायला शिकली, चांगली रील्स व्हायरल झाले. हा तुला गरजच नाही, पांघरे विंगरे मोरूनच दिला आता. टेन्शन नाही रे तुला दुनिया का बाकी. हा पापलेट नाही, मस्त मस्त. तू जेवायला बसच एक खोटी. अहो तुम्ही थांबा, मी देतो तुम्हाला. काय तू सांग, काटा आहे याच्यात काटा. मग ती सांगाल मी याज याज पांघरं ना मोरलं पाहिजे. हे झाले का? हा मी काय म्हणता, फोनवर झालं असेल ना, थोड्याशा धमक्या बिमक्या येत असतील ना. कधी कोणाशी बोलले ना तुम्ही तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला सोडून जाईन, परत येणार नाही. मग तुम्ही दुसरी बघा. ए, अरे हो थांब ना बाई माझे, थांब आम्हाला फोटो करू दे.
अरे बाबा माझ्या का तुलाच बघू, दुसरी पण पाहुणी आहे.
जा ना तू, तू जा ना, जा तू. तुम्ही कपड्यांना पैसे ना दिलं म्हणून बघ चांगले कपडे घालून आले आज.
अरे पण तो चेक माझ्यावरच नेलतास तुम्ही.
चेक, अरे चेक तिकडे बँकेन या झाला तो. का बोलता चेकला, का बोलता रे? हा त्या झाला तो फेल झाला, फेल. उलट माझं 1300 रुपये कापलं.
क्रॉस करून दिलेला.
क्रॉस नाही. ये ये इकडे ये रे, फोटो काढू ये. ए कुठे आला फोटो रे? तुमचा जागरण नाही तशी 4-5. मग सकाळचे उठाचा का नाही? नानो वाट बघता ना तुमचं तिकडे भरून ठेवल्यान, नाही तर वीर बीर खाली व्हायची. एक खाली बिल्डिंग ना कामी नाही, नाही तर बिल्डिंग ना पाणी कमी पडते, नाही तर विहिरी खदानी सगळ्या आठवाला येतल्यान. त्या लोडावाल्यानी एक बी खदान नाही ठेवली आली, सगळ्या बुंदीचे हे ना. चला चला, गुड नाईट. आम्ही बी जातो आता, तुम्ही नाचून घ्या. चला गाईज, बरे आहेत ना मावशी हो? हा मस्त. किती घेतल्या मग 3 दिवसाचं? <laughs> चला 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 गाईज.